बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान संविधान. या मोर्चाला उपस्थित आपले माजी मंत्री आदरणीय नानाभाऊ पंचबुधेजी, आपले आमदार नरेंद्रभाऊ भोंडेकरजी, सगळ्या पक्षाचे या ठिकाणी जिल्हाध्यक्ष उपस्थित आहेत. आपले भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष मोहनभाऊ पंचभाई, उबाठाचे अध्यक्ष संजयजी रेपाळे, ॲडव्होकेट विनय मोहनजी पसिने, शिवकुमारजी गणवीर, युवराजजी उके, आपल्या जयश्रीताई बोरकर, आपले चंचलजी साळवे, आपले सुभाषजी भिवगडे, अश्विनीताई भोंडेकर आणि इथे उपस्थित झालेले या भंडारा शहरातील सगळे हरलेले उमेदवार सर्व पक्षाचे, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुषमाताई सुनीलजी साखरकर आणि उपस्थित सगळे सर्व पक्षाचे मतदार, पदाधिकारी, बंधू भगिनी, आपण सगळ्यांचीच या ठिकाणी भाषणं ऐकलेली आहेत. दोन हजार तेराचा भावनिक संदर्भ दिला, पण दोन हजार चौदाला मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले त्यापूर्वी त्यांनीच ईव्हीएम बदलून बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे याची मागणी केली होती. मला असं वाटतंय ते प्रधानमंत्री झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना असं वाटत होतं की आता मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर कायदा बदलवतील आणि या देशाच्या चुनाव आयोगाला सांगतील की सगळ्या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे. पण मोदीजीला दोन हजार चौदाच्या नंतर हे समजलं की यापुढे सगळ्या निवडणुका आपण ईव्हीएमवर जिंकू शकतो. आतापर्यंत बिहारच्या निवडणुकीत काही पुरावे सापडले, त्याला काही लोकांनी चॅलेंज करण्याचा प्रयत्न केला. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक उमेदवार सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि त्यांनी ईव्हीएम मशीनसाठी पैसे भरले की तुम्ही ज्या कंपनीकडून ईव्हीएम मशीन खरेदी करता ती ईव्हीएम मशीन मला द्या, मी पैसे भरतो. आणि कोर्टाच्या समोर त्या ईव्हीएम मशीन कशा पद्धतीने मॅनिप्युलेट करता येते त्याच्या उदाहरण दाखवतो. पण केंद्र सरकारने त्याच्यावर कायदा आणला की अशी माहिती तुम्हाला देता येणार नाही आणि शेवटी सुप्रीम कोर्टाने त्याची याचिका खारिज केली. आपले राहुलजी गांधी पूर्ण देशभर ओरडत आहेत की दुबार मतदार झाले, मत मतदार याद्यामध्ये घोळ आहे, ईव्हीएम मध्ये घोळ आहे, पण पुरावे कोणी आतापर्यंत सादर करू शकले नव्हते. जे भंडाऱ्याच्या निवडणुकीमध्ये प्रभाग तीन मध्ये मतदान करते वेळी करुणा राऊत यांचं नाव होता, नोटाचा नाव होता, मागपोल झाला तेव्हा त्यांच्यावर पट्टा दबल्या, त्याच्या फोटो व्हायरल झाल्या, पण मतमोजणीच्या वेळी त्यांच्या नाव गायब झाल्याच्या उघडकीस आल्यानं म्हणजे चोरी करणाऱ्यांनी चोरी केली पण पुरावे सोडून गेल्यामुळे मशीनमध्ये जो घोळ झाला तो उघडकीस आलेला आहे आणि याला वाचा फोडण्यासाठी आपण सगळे लोक एकत्र आलेलो आहोत. हे काही भंडारा शहरात पुरावा सापडला म्हणून घोळ झाला अशातला भाग नाही, तर निवडणुकीच्या पूर्वी, मतदानाच्या पूर्वी यांच्या जवळ यांचे किती लोक निवडून येतील हे आकडे कसे जाहीर होऊ शकतात हे सगळ्यांच्या मनात शंका आहे. आणि म्हणून प्रभाग क्रमांक तीन मध्ये जो घोळ झाला तो इतरही प्रभागामध्ये होऊ शकतो, पण तिथली चोरी सापडली नाही. आणि मग जे रिस्पॉन्सिबल अधिकारी आहेत त्यांना वाचवण्यासाठी ज्याला आपण म्हणतो चोर सोडून संन्यासाला फाशी, तशा पद्धतीनं लहान कर्मचाऱ्यांवर कारवाई केल्याचा भास करून मोठ्या अधिकाऱ्यांना वाचवण्याचा गैरप्रकार आपल्या भंडाऱ्याच्या निवडणुकीत झालेला उघडकीस आलेला आहे. आपली मागणी आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी ज्या दोन अधिकाऱ्याला शोकॉज नोटीस इश्यू केले आहे त्यांचा खुलासा जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर झालेला आहे, त्यांना निलंबित केलं पाहिजे, ही सगळ्यात महत्वाची मागणी आहे. आणि दुसरी मागणी, आपले ॲडव्होकेट विनय मोहन पसिनेजी यांनी सांगितलं की कंट्रोल बॉक्स एकच आहे, नगराध्यक्षासाठी जेवढे उमेदवार उभे आहेत त्यांनाही मतदान केल्यावर त्याच बॉक्समध्ये वोटिंग केला, नगरसेवकासाठी जेवढे उमेदवार दोन्ही गटाचे आहेत त्यांना मतदान केल्यावर त्याच बॉक्समध्ये वोटिंग मतदान केलेलं आहे. मग यामुळे नगराध्यक्षाची निवडणूक सुद्धा प्रभावित होऊ शकतो. आणि म्हणून आपली मागणी आहे की नगराध्यक्षाची निवडणूक भंडाऱ्याची पुन्हा बॅलेट पेपरवर झाली पाहिजे. आणि त्याप्रमाणे करुणा राऊत, वास्तविक पाहता जेव्हा करुणाताईंनी आक्षेप घेतला, आमच्या ज्योतिताईंनी आक्षेप घेतला, विनुभाऊ त्या ठिकाणी होते, म्हणजे त्या प्रभागातले जेवढे उमेदवार होते ते सगळे उमेदवार त्या ठिकाणी एकत्र आले. त्यांनी आक्षेप घेतल्याबरोबर निवडणूक निकाल जाहीर करायची आवश्यकता नव्हती, पण निवडणूक निकाल जाहीर झाला. आपल्या सगळ्यांना असं वाटत होतं की आपली लढाई निवडणूक अधिकाऱ्याच्या विरोधात आहे. नंतर दोन दिवसांनी एक प्रतिक्रिया आली, आपले पार्सल नागपूरचे, म्हणजे आपली लढाई आहे निवडणुकीच्या निवडणूक अधिकाऱ्यांच्या विरोधात. समोरचा माणूस प्रतिक्रिया देतो की हारलेल्या लोकांचा मोर्चा आहे, यांनी आमच्याही हारलेल्या लोकांना मोर्चामध्ये सहभागी घेऊन घ्यावं. त्यांची प्रतिक्रिया आल्याबरोबर मी त्यांच्या काही हारलेल्या लोकांना फोन केला की तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही मोर्चा काढत आहोत, आमच्या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी व्हा. म्हणजे निवडणूक विभागाची वकिली करणारा कोण सापडला आपल्या लक्षात आला. जर तो व्यक्ती प्रतिक्रिया देता नाही तर कदाचित आपल्याला हे समजता आलं असतं की या लोकांची या गैरप्रकाराला आपल्या बाजूने समर्थन आहे. पण जो माणूस एखाद्या उमेदवाराला न्याय मिळवण्यासाठी सर्व पक्षाचे लोक एकत्रित करण्याचा आपण आव्हान केला, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्याही लोकांनी सहभागी झाले असते तर कदाचित आम्ही समजलं असता की निवडणूक आयोगाचा कोणी राष्ट्रीय पक्षाचा माणूस वकील नाही आहे. पण या कलेक्टरच्या आणि जे दोषी अधिकारी आहेत त्यांची वकिली करणारा माणूस या जिल्ह्यामध्ये उघडकीस आला आणि म्हणून त्यांनी प्रतिक्रिया या मोर्चाच्या विरोधात दिलेली आहे. भोंडेकर साहेबांनी ज्या शब्दामध्ये उल्लेख करून आपल्याला मार्गदर्शन केलं, हे म्हणजे गंभीर बाब आहे. जे लोकशाहीमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना, भिकारी असेल त्याला एकच होट मारण्याचा अधिकार आहे आणि कलेक्टर असेल त्याला सुद्धा एकच होट मारण्याचा अधिकार आहे. लोक मतदान करतात आणि तो मतदान समजा करुणाताईला एखाद्याने मतदान केलं असेल, विनू भाऊला मतदान केलं असेल, तो जर कमळाच्या फुलावर जात असेल तर हा आपल्या सगळ्या लोकशाहीमधील ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना अधिकार दिलेला आहे त्या सगळ्या मतदारांचा अपमान आहे. आणि म्हणून याला वाचा फोडण्यासाठी या सगळ्या उमेदवारांनी या ठिकाणी मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. इथं आर डी सी मॅडम उपस्थित आहेत, आपलं निवेदन घेण्यासाठी आलेले आहेत आणि आपल्या सगळ्या मागण्या त्या माननीय कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून राज्य निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत, राज्यपालाकडे जाणार आहेत. आपण ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्या राज्य निवडणूक आयोगाच्या नावानं मागण्या देत आहोत की आमच्या मागण्या मंजूर करा. आपली पहिली मागणी आहे की या नगराची नगराध्यक्ष पदाची निवडणूक पुन्हा बॅलेट पेपरवर झाली पाहिजे. सगळ्या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे. इथं साकोलीचे आमचे पदाधिकारी आलेले आहेत, त्यांचा सुद्धा म्हणणं असं आहे की साकोलीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा घोळ आहे, तुमसरमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा घोळ आहे. आणि म्हणून एक उदाहरण आहे, म्हणजे प्रभाग क्रमांक तीन झाकी आहे, पण सगळीकडे अशाच प्रकारचा घोळ आहे, हे आपल्याला समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून फाळके मॅडम, आपल्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन आहे की दहा दिवसामध्ये आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पूर्ण नानाभाऊ तुम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहात, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं, तुम्ही सगळे हारलेले उमेदवार त्यांच्या साक्षीनं, त्यांचे सगळे समर्थक कार्यकर्ते तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं, सगळ्या मतदारांच्या साक्षीनं या राज्य निवडणूक आयोगाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी संपूर्ण भंडारा जिल्हा बंद करू अशी या ठिकाणी आम्ही घोषणा देतो. माननीय जिल्हाधिकारी.
ईवीएम मशीन ने क्या किया? गली गली में शोर है. इलेक्शन है, चुनाव आयोग चोर है. गली गली में शोर है. चुनाव आयोग चोर है. ये चुनाव आयोगचे करायचे काय? खाली लोकांवरचा पाय. चुनाव आयोगचे करायचे काय? खाली लोकांवरचा पाय. चुनाव आयोगचे करायचे काय? खाली लोकांवरचा पाय.